शहाऐंशी बसून या ठिकाणी येतोय आणि तीस पस्तीस वर्षापासून या आकाशवाणीच्या कॅन्टीनमध्ये आम्ही लंच किंवा जेवण त्या ठिकाणी घेऊत असतो काल रात्रीसुद्धा मी नेहमीप्रमाणे माझ्या रुटीन वेळेवर दहा वाजता एक दोन चपाती डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाल्ल्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसऱ्या जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला ओमेंडिंग त्या ठिकाणी झाली आणि कॉमेंडिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये मध्ये आलो आणि त्या कॅन्टीनवाल्याला मी विचारलं की बाबा तू मला जेवायला कोणी दिलं त्या लोकांना जरा बोलवा त्यांनी त्या लोकांना बोलवलं मी त्यांना त्याच्यातला मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो ये बहुत गंदा आहे मग मी मॅनेजरला बोलवलं त्याला दाखवलं जेवणारी अड्डा लोक होती त्यांना दाखवलं सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही हे सडलेलं कुजलेलं जेवण आहे आणि त्याच्यामुळे ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली यापूर्वी या कॅन्टीनमध्ये पंधरा पंधरा दिवसाआधीचं नॉनव्हेज द्यायचं अंडी पंधरा पंधरा दिवसाची चार चार पाच पाच दिवसाच्या भाज्या या संदर्भात मी एमडीकडे तक्रार केली मी फूड अँड ड्रग्ज विभागाला तक्रार दिली एवन त्या मालकाला समजेल त्या भाषेत समजून सांगितलं मराठी सांगितलं हिंदी सांगितलं इंग्रजी सांगितलं आणि शेवटी हात जोडून सांगितलं की कृपा करून महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवाशी खेळू नका आमदारांच्या जीवनाशी खेळू नका आणि या कॅन्टीनमध्ये आज जर आपण विचार केला तर दिवसाला या अधिवेशनाच्या काळात दहा हजार ग्रामीण भागातले अधिकारी असतील कर्मचारी असतील शेतकरी असतील पक्षाचे कार्यकारी असतील हे येतात आणि शासकीय कॅन्टीन आहे म्हणून आपल्याला जेवण स्वस्तात मिळेल या भावने त्या ठिकाणी जातात पण जो कॅन्टीनचा मालक आहे ज्याला तीस वर्षापासून सारखा कंत्राट मॅनेज करून दिला जातो कोणाचा कोणा अधिकाऱ्यांचे साठवलोट आहे हे मला सांगता येणार नाही पण त्याची मुजळी एवढी वाढली की कोणाच्या ताटामध्ये चिपकिली निघते कुठे उंदीर निघतो त्याच्या किचनमध्ये पाहिलं तर तिथे थमा वाटत नाही कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोच निघतात आणि आज माझ्या मी जे काय काल घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर किंवा मला फोन करून प्रत्येक जण सांगून आला की आमच्यासोबत या ठिकाणी असं घडलेलं आहे पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला ना मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन ही शिवसेनेच्या शैलमध्ये होती आज काही उभाटाच्या संजय राऊतनी माझ्या टीका करायचा प्रयत्न केला की ही यांची दादागिरी आहे पण दहा वर्षापूर्वी राजन बिचारे ज्यावेळा दिल्लीमध्येच्या कॅन्टीनमध्ये त्यांना जेवायला चांगलं मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी तिथल्या कॅन्टीनमधला जो वेटर होता त्याच्या तोंडामध्ये पोळी कोमून त्याला मारलं होतं तेव्हा या संजय राऊतला हा दिसलं नव्हतं का म्हणजे तुमच्यासोबत झालं तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली आणि आम्ही काही रिॲक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी दादागिरी केली ही जी दुटप्पी भूमिका आज या उभटाची आहे तर त्याचा त्याची काही मी परवा करत नाही मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही मी विधानभवनामध्ये आज अध्यक्ष मोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट जेव्हा सडलेलं जेवलेलं कुंजलेलं जेवण मी इन्फॉर्मेशन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये जर अध्यक्षपदाने परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे मी आताच नर झिरवळ साहेबांना भेटून आलो त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा त्यांनी सांगितलं की यापूर्वी मी तीन महिन्याआधी दोन तीन महिन्यापूर्वी याचा टेस्ट घेतल्या पण आतापर्यंत रिपोर्ट आला नाही अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडे येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जीवनाशी खेळणं रात्री त्या समितीचे चेअरमन त्यांना देखील मी फोन केला एमडीला मी त्या ठिकाणी फोन केला आणि ही सगळी व्यथा ही त्या ठिकाणी मी मांडली आणि आज महाराष्ट्रभर ज्या प्रतिक्रिया उमटून राहिल्यात की हे जे या जा ठिकाणी जेवण मिळतात हे निष्कृष्ट दर्जाचं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे तशा जा प्रकारची मागणी मी करणार आहे पण त्यांना मारहाण करणं हे कितपत योग्य मारहाण करणं कितपत योग्य ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे आमदार जरी असतो आमदार जरी असतो तर मी माणूस आहे आमदार जरी आला तर मी माणूस आहे आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार आहे माला मला मराठी अमारी नाही पण मला वाटतं साउथ इंडियन लोकांकडे हा कंत्राट कंट्राट ने भी सारख देखिए जब कोई मुझे पॉइजन खिला रहा हो तो मैं इसकी पूजा करूंगा बाला साहब ने ये नहीं सिखाया हमको बाला साहब ने हमको सिखाया कि अगर कोई आंख पर आता है तो उसके साथ में भीड़ जाए इसलिए हमारी जो रिएक्शन थी उस टाइप की थी लेकिन संजय राउत ने कहा है कि जिस प्रकार से आप लाला जी की दुनिया उसकी एक नहीं संजय राउत को पूछिए कि राजन बिचर ने क्या किया था दस साल पहले दिल्ली में जब एक वेटर ने उनको रोटी के गए, खाना परोसा था वो खाना ठीक नहीं था तो उसके मुंह में रोटी मार के वो खासदार ने उनके वो हटके उनको मारा था जब संजय राउत कहाँ गए थे ज़िण रौगा, ज़िण रौगा। रौगा। हाँ आणि ज्या ज्या वेटरच्या तोंडामध्ये त्यांनी पोळी कुंबळी होती त्या मुस्लिम विक्रेत्याला रोझा होता त्याचा रोजा तुम्ही तोंडला होता त्याच्या तोंडामध्ये अन्न कोचून मी तर काही असं केलं नाही <laughs> मी त्या समितीच्या अध्यक्षांना पण रात्री फोन केला की तुम्ही फक्त केवळ आमदारच नाही त्या कॅन्टीनमध्ये येणारा प्रत्येक कोणी असो तो पत्रकार महोदय असतील आमदार असतील अधिकारी कर्मचारी का पक्ष कार्यकर्ता संदर्भात या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे आता तुम्ही सगळं जगासमोर एवढं मीडियाने आणलं की प्रशासनाने स्वतः जाऊन या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे